नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 2024मध्ये जूनमध्ये चांगला पाऊस झालेला आहे. काही लोकांच्या पेरण्या चालू आहे मित्रांनो. कपाशी लागवड जवळपास संपत आलेली आहे आणि आता शेतकरी सोयाबीन पिकाच्या पेरणीकडे वळणार आहे मित्रांनो. तर सोयाबीन पिकावरील तणनाशक जे 48 तासाच्या आत आपण जे फवारायचे आहे ते औषधं मी तुम्हाला 3 प्रकारचे सांगणार आहे. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिलं औषध आहे मित्रांनो सुमीमॅक्स. सुमीमॅक्स हे औषध आपल्याला एकरी 100 ग्रॅम फवारायचं आहे मित्रांनो 48 तासाच्या आत. आणि जर त्या सोयाबीनमध्ये जर आंतरपीक म्हणून तूर, मूग, उडीद जर असेल तर ह्या औषधाची शिफारस नाही आहे. त्यानंतर 2 नंबरचं औषध आहे ॲथरोटी. ॲथरोटी हे औषध आपल्याला प्रति एकरी 500 ग्राम, प्रति एकरी 500 ग्रॅम फवारणी करून घ्यायची आहे 48 तासाच्या आत. त्यानंतर 3 नंबरचं जे औषध आहे मित्रांनो, काही शेतकरी जास्तीत जास्त ह्या औषधाची फवारणी केली जाते, कारण याचा रिझल्ट खूप छान आहे मित्रांनो. स्ट्रॉंग ग्रॅम या औषधाचं नाव आहे. प्रति एकर आपल्याला 12.5 ग्रॅम असे हे औषधच घ्यायचं आहे मित्रांनो. औषध सोयाबीनमध्ये आंतरपीक घेतलेले तूर, मूग, उडीद जरी असेल तरीही हे औषध फवारायला चालते मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.